मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत केंद्रात स्पष्ट बहुमतासह सत्ता मिळवण्यासाठी भाजपासाठी जी राज्य महत्त्वाची ठरणार आहेत त्यातील महाराष्ट्र हे एक महत्त्वाचं राज्य आहे. म्हणूनच भाजपा नेत्यांनी महाराष्ट्रातून 45+ जागा जिंकण्याचं लक्ष्य समोर ठेवलं आहे. आता हे लक्ष्य खरोखरच पूर्ण होणार की नाही हे निकालानंतरच दिसणार आहे. पण महाराष्ट्रातील एकूण राजकीय समीकरणं पाहता भाजपाला हे लक्ष्य गाठण्यासाठी मित्र पक्षांचीही मदत लागणार आहे. मात्र राज्यात असेही काही मतदारसंघ आहेत जिथं भाजपा स्वबळावर जिंकून येऊ शकतो. अशा लोकसभा मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ आहे तो म्हणजे धुळे. खानदेशातील या मतदारसंघामध्ये भाजपाचे सुभाष भामरे हे विद्यमान खासदार आहेत. डॉक्टर सुभाष भामरे यांनी 2014 आणि 19च्या लोकसभा निवडणुकांमध्ये दणदणीत मताधिक्यानं विजय मिळवलेला आहे. आता सलग तिसऱ्यांदा उमेदवारी मिळवून विजयाची हॅट्रिक करण्याचा त्यांचा इरादा आहे. मात्र यावेळी सुभाष भामरेंना उमेदवारीसाठी पक्षातूनच मोठी टक्कर मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाटेला जाण्याची शक्यता आहे. खानदेशातील महत्त्वाच्या मतदारसंघांपैकी एक असलेल्या dhule loksabha मतदारसंघात सध्याची परिस्थिती नेमकी काय, इथं पारडं कुणाचं जड आहे, तसेच इथून कुणाकुणाला उमेदवारी मिळू शकते याचाच घेतलेला हा संपूर्ण आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, dhule loksabha मतदारसंघाचा इतिहास आणि भूगोल विचारात घ्यायचा झाल्यास हा मतदारसंघ अस्तित्वात आला तेव्हा 1957 मध्ये इथून जनसंघाचे उत्तमराव पाटील हे विजयी झाले होते. मात्र त्यानंतर 1996 पर्यंत इथं काँग्रेसचं वर्चस्व होतं. पुढे 1996च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या साहेबराव बागुल यांनी विजय मिळवत काँग्रेसची विजयाची मालिका इथं खंडित केली. त्यानंतर पुढच्या काही निवडणुकात इथं भाजपा आणि काँग्रेसचे उमेदवार आलटून पालटून विजय होत गेले. मग 2009 मध्ये भाजपाने पुन्हा हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणला. तेव्हापासून इथं भाजपाने आपलं वर्चस्व राखलेलं आहे. गेल्या 3 लोकसभा निवडणुकीतील भाजपाच्या वाढत्या मताधिक्याचा आलेख हा इथल्या भाजपाचं वर्चस्व अधोरेखित करणार आहे. आता dhule loksabha मतदारसंघाचा भूगोल पाहायला गेल्यास या मतदारसंघामध्ये धुळे जिल्ह्यातील धुळे ग्रामीण, धुळे शहर आणि सिंदखेडा या 3 आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य आणि बागलाण या 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या लोकसभा मतदारसंघातील एकूण 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 2 मतदारसंघात भाजपा, 2 मतदारसंघात MIM आणि प्रत्येकी एका मतदारसंघात काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. आता dhule loksabha मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ निहाय पक्षीय बलाबलाचा विचार करायचा झाल्यास येथील धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे कुणाल पाटील हे विद्यमान आमदार आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील यांचे ते पुत्र आहेत. कुणाल पाटील यांनी गेल्या 2 निवडणुकांमध्ये या मतदारसंघातून विजय मिळवलेला आहे. 2019 साली त्यांनी भाजपाच्या ज्ञानज्योती पाटील यांचा अटीतटीच्या लढतीत 14,000 मतांनी पराभव केला होता.
आता या विधानसभा मतदारसंघातील ट्रेंड पाहिल्यास विधानसभेत इथं काँग्रेसला विजय मिळत असला तरी लोकसभेला मात्र इथून भाजपाला साथ मिळते. त्याचं कारण म्हणजे 2019मध्ये इथं कुणाल पाटील हे लोकसभेसाठीचे उमेदवार असतानाही भाजपाच्या सुभाष भामरे यांना या मतदारसंघातूनच तब्बल 99,000 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे यावेळीही इथं अटीतटीची लढाई अपेक्षित असली तरी आघाडी भाजपालाच मिळण्याची जास्त शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे धुळे शहर. या मतदारसंघामध्ये MIMचे शाह फारुख अनवर हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष राजवर्धन कदमबांडे यांचा सुमारे 3,000 मतांनी पराभव केला होता. इथं विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतविभाजनाचा फायदा MIMला झाला होता. लोकसंग्रामचे अनिल गोटे, अपक्ष राजवर्धन कदमबांडे आणि शिवसेनेच्या हिलाल माळी यांच्यात वोट डिव्हिजन होऊन इथं MIMचे फारुख अनवर जिंकले होते. मात्र धुळे ग्रामीण प्रमाणेच इथंही लोकसभा निवडणुकीत मतदारांचा वेगळा पॅटर्न दिसून येतो. 2019च्या लोकसभा निवडणुकीत इथून भाजपाच्या सुभाष भामरे यांनी 29,000 मतांची आघाडी मिळवली होती. मात्र यावेळी महापालिकेतील कारभारावर मतदारांची असलेली नाराजी आणि पक्षांतर्गत गटबाजी याचा फटका भाजपाला बसू शकतो. तसेच त्याचा लाभ काँग्रेसला होऊ शकतो. या मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय असल्यानं MIM फॅक्टरही इथं चालू शकतो. पण मुस्लिम समाजातील एक गठ्ठा मतं काँग्रेसकडे गेल्यास भाजपासमोरील अडचणी वाढू शकतील. dhule loksabha मतदारसंघात येणारा धुळे जिल्ह्यातील तिसरा मतदारसंघ म्हणजे सिंदखेडा. या मतदारसंघामध्ये भाजपाचे जयकुमार रावल हे विद्यमान आमदार आहेत. जयकुमार रावल यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदीप बेडसे यांचा तब्बल 43,000 मतांनी पराभव केला होता. जयकुमार रावल हे या मतदारसंघातून सलग 4 वेळा निवडून आले आहेत. तसेच त्यांचा या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी प्रभाव आहे. लोकसभा निवडणुकीतही या मतदारसंघातून भाजपाला बऱ्यापैकी साथ मिळते अशी इथली आकडेवारी सांगते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या सुभाष भामरे यांनी काँग्रेसच्या कुणाल पाटील यांच्या विरोधात इथून तब्बल 53,000 मतांची आघाडी घेतली होती. यावेळी इथून भाजपालाच बऱ्यापैकी पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. dhule loksabha मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे मालेगाव मध्य. मुस्लिम बहुल असलेल्या या मतदारसंघामध्ये MIMचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या शेख आसिफ शेख रशीद यांचा 39,000 मतांनी पराभव केला होता. मात्र लोकसभा निवडणुकीवेळी इथून काँग्रेसला भरभरून मतदान होतं. या मतदारसंघात भाजपाचं अस्तित्व हे अगदीच नगण्य असं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत इथून काँग्रेसच्या कुणाल पाटील यांना 1,26,273 तर भाजपच्या सुभाष भामरे यांना अवघी 5,252 मतं मिळाली होती. सध्याची परिस्थिती पाहता यावेळी इथून काँग्रेसला साथ मिळण्याची दाट शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघातील नाशिक जिल्ह्यातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे मालेगाव बाह्य.
या मतदारसंघामध्ये दादा भुसे हे विद्यमान आमदार आहेत. दादा भुसे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तुषार शेवाळे यांचा 48,000 मतांनी पराभव केला होता. सध्या या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाकडून दादा भुसे यांना शह देण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे इथं शिवसेनेच्या फुटीचा काहीसा फटका महायुतीला बसू शकतो. मात्र लोकसभा निवडणुकीत हा मतदारसंघ भाजपासाठी बऱ्यापैकी अनुकूल राहत आला आहे. या मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या सुभाष भामरे यांना तब्बल 94,000 मतांची आघाडी मिळाली होती. सध्याही ठाकरे गटाचं इथं आव्हान असलं तर इथून भाजपाच्या उमेदवाराला बऱ्यापैकी आघाडी मिळू शकते. या लोकसभा मतदारसंघातील नाशिक जिल्ह्यातील तिसरा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बागलाण. अनुसूचित जमातींसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघामध्ये भाजपाचे दिलीप बोरसे हे विद्यमान आमदार आहेत. दिलीप बोरसे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दीपिका चव्हाण यांचा 33,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघामध्ये शिवसेनेत पडलेल्या फुटीचा किंचित परिणाम होऊ शकतो. मात्र लोकसभा निवडणुकीत येथील मतदारांची साथ भाजपाला मिळत आली आहे. 2019 मध्येही भाजपाचे उमेदवार सुभाष भामरे यांनी इथून 72,000 मतांची आघाडी घेतली होती. आता इथून भाजपाचंच पारडं जड राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत इथली परिस्थिती पाहता सध्या तरी हा मतदारसंघ भाजपासाठी बऱ्यापैकी अनुकूल आहे. मालेगाव मध्य या मुस्लिम बहुल मतदारसंघाचा अपवाद वगळल्यास उर्वरित पाचही मतदारसंघात भाजपाला मोठा जनाधार आहे. इथून भाजपानं जर सुभाष भामरे यांना संधी न देण्याचा निर्णय घेतल्यास त्यांच्याऐवजी अमरीश पटेल किंवा जयकुमार रावल यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. पूर्वी काँग्रेसमध्ये असलेले अमरीश पटेल हे पक्षात आल्यानं आधीच भक्कम असलेल्या भाजपाचा या भागातील जनाधार आणखीनच वाढलाय. त्याचाही फायदा इथं पक्षाला होणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ काँग्रेसला मिळणार हे निश्चित आहे. दरम्यान काँग्रेसकडून इथं पुन्हा एकदा कुणाल पाटील यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. मागच्या निवडणुकीत त्यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला असला तरी येथील काही भागात काँग्रेसला बऱ्यापैकी जनाधार आहे. मागच्या निवडणुकीप्रमाणे मालेगाव मध्य मतदारसंघात एकतर्फी साथ मिळाली तर इतर मतदारसंघांमध्ये भाजपाचं मताधिक्य कमी करता आलं तर इथं काँग्रेस चमत्कार करू शकतं. मात्र त्याची शक्यता फारच कमी आहे. पण तरीही dhule loksabha मतदारसंघात काँग्रेसला चांगला जनाधार असल्यानं ही जागा काँग्रेसनं लढवावी असा आपला आणि कार्यकर्त्यांचा आग्रह असल्याचं काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा आमदार कुणाल पाटील यांनी नुकतंच सांगितलंय. परंतु महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा uddhav thackeray ंच्या शिवसेनेला मिळाल्यास त्यांच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभे राहू अशी सारवासारवही पाटील यांनी यावेळी केली. पण dhule loksabha मतदारसंघासाठी आता मागे काँग्रेसने घेतलेल्या आढावा बैठकीत इच्छुकांची नावं पुढे आली आहेत. यात आमदार कुणाल पाटील, धुळे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, नाशिक जिल्हाध्यक्ष तुषार शेवाळे यांची नावं पुढे असून नाशिक परिक्षेत्राचे माजी विशेष पोलीस महानिरीक्षक प्रताप दिघावकर यांच्या नावाबद्दलही चर्चा झाली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या चर्चेतून dhule loksabha मतदारसंघ काँग्रेसला सुटण्याची शक्यता दिसत आहे. पण ठाकरे की काँग्रेस यावरून आघाडीत इथं वाद होण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडं भाजपचं वर्चस्व असलेल्या या मतदारसंघावर शिंदे गटानं दावा केल्यास त्या बाजूनेही वादावादी ठरलेली आहे. आता या मतदारसंघात यापूर्वी शिवसेना भाजपा उमेदवाराच्या पाठीमागे होती, त्यामुळे त्याचा लाभ विजयासाठी झाला. पण आता शिवसेना विभागली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या गटाचे मंत्री दादा भुसे यांचे चिरंजीव आविष्कार भुसे यांच्या नावाने धुळे मतदारसंघात अनेक वेळेस भावी खासदार असे फलक झळकवण्यात आले. त्यामुळं धुळे मतदारसंघावर शिंदे गटाने दावा केल्यास आश्चर्य वाटायला नको. तशी भाजपाची सत्ता असलेल्या धुळे मतदारसंघाचा गड सहजपणे शिंदे गटाला मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यातही धुळे मतदारसंघातील धुळे शहर, धुळे तालुका आणि सिंदखेडा मतदारसंघात अद्यापही शिवसेनेच्या शिंदे गटाची पक्षबांधणी झालेली नाही. या तिन्ही मतदारसंघात त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची फौज नसल्यानं भाजपा कार्यकर्त्यांच्या भरवशावरच त्यांना निवडणूक लढवावी लागणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात बूथ स्तरापर्यंत शक्ती असणारा भाजपा हा मतदारसंघ शिंदे गटाला सोडण्याची शक्यता नगण्य आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांचा संपर्क इथं मोठ्या प्रमाणावर आहे. अशा परिस्थितीत त्यांना उमेदवारीच्या शर्यतीतून बाजूला ठेवणं भाजपासाठी घातक ठरू शकतं. पण भाजपाच्या दिल्लीतील वरिष्ठांच्या निर्णयाचा अंदाज बांधणं कठीण आहे. असं झालंच तर विद्यमान खासदार भामरे यांच्या समोरील अडचणींमध्ये वाढ होऊ शकते. राजकीय तडजोडींमध्ये धुळे लोकसभेची जागा आविष्कार भुसे यांच्याकडे गेलीच तरी देखील त्यांच्यासमोर अडचणींचा मोठा डोंगर उभा आहे. त्यांना एकाच वेळी शिवसेनेचा उद्धव गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशा तिन्ही पक्षांना तोंड द्यावं लागेल. त्यातच मालेगाव शहर विधानसभा मतदारसंघातून भाजपा उमेदवारांना मोजकीच मतं मिळाल्याचा इतिहास आहे. त्यामुळे उर्वरित 5 मतदारसंघांमधून विजयी मतं घेण्यासाठी भुसे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? धुळ्याचा पुढचा खासदार नक्की कोण होईल? सुभाष भामरे, कुणाल पाटील, आविष्कार भुसे की अजून कोण? धुळ्यात ताकद कोणाची जास्त आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube channel देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.